मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची पत्रकार परिषद. माझ्याकडे श्रद्धा आश्रमच्या महाविद्यालयाची लोकं आली होती. त्यांच्या शाळेला सरकारची नोटीस आली. त्या नोटीसमध्ये तिकडे शिक्षक यांना निवडणुकीच्या कामासाठी बोलावलं आहे. आता सर्व शिक्षकांना निवडणुकीच्या कामासाठी बोलावलं तर मुलांना कोण शिकवणार? एवढे वर्ष निवडणूक आयोग काय करत आहे? एवढी लोकं कामाला लागतात तर त्याची सोय आधी का नाही केली? आयत्या वेळेला शिक्षकांना का कामाला लावतात? या पत्रात असं लिहिलं आहे की जे शिक्षक निवडणुकीच्या कामाला मदत करणार नाही त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई होणार. मुळात निवडणूक आयोगावर शिस्तभंगाची कारवाई झाली पाहिजे. निवडणूक आयोग पाच वर्ष काय करतं? निवडणूक आयोगाला यंत्रणा उभी करता येत नाही का? आम्ही यावर बैठक घेऊ आणि निवडणूक आयोगाशी चर्चा करू. सध्या कोणत्याही शिक्षकाने निवडणुकीच्या कामावर रुजू होऊ नये. जर शिस्तभंगाची कारवाई झाली तर आपण बोलू. निवडणूक आयोगाशी आम्ही चर्चा करू. विशेष अधिवेशन घेऊन काही होणार नाही. हे सर्व केंद्राच्या हातात आहे. जेव्हा निवडणुका येतील तेव्हा निवडणुकांवर बोलू. एन डी एमध्ये सहभागी होणार का या विषयावर राज ठाकरे यांनी बोलण्यास टाळले.
आहे की निवडणुकीसाठी म्हणून त्यांनी जो यांनी जो अर्ज केलेला आहे या लोकांनी, निवडणूक आयोगाने, त्याच्यामध्ये कोर्टाने असं सांगितलेलं की तीन दिवस ट्रेनिंगसाठी आणि दोन दिवस पोलिंगसाठी एवढंच फक्त आम्ही परवानगी देऊ, अन्यथा बाकीची परवानगी दिली जाणार नाही. म्हणजे कोर्टाचा पण आदेश आहे हा, पण हे आत्तापासून लोकांना सांगतात की रुजू व्हा आणि तीन तीन महिने यांना पुढे शिक्षक यांना हवेत. कशासाठी हवेत? त्याच्यामुळे निवडणूक आयोगाशी आयुक्तांशी बोल चर्चा करू आणि त्याच्यानंतर मी आपल्याला पुढे काय करायचं सांगेन.
सर, एक बार हिंदी में बता दीजिए आज आप।
ए बस रे बाबा.
अ, सर, पण मध्यंतरी काही काही संघटनांनी अ, याच मुद्द्यावरून, ज्या शिक्षक संघटना आहेत अ, मुंबईतल्या किंवा राज्यभरातल्या, अ, त्यांनी प्रयत्न केला की अ, ते सगळे संघटित होतील, परंतु त्यांना असं कणखर नेतृत्व मिळालं नाही आणि त्यामुळे तो प्रश्न पुन्हा एकदा अ, थंड बस्त्यात
सर, ये सिर्फ सर ये सिर्फ ये सिर्फ बी एम सी की बात.
नाही, म्हणूनच मग आम्ही जाऊन विचारूच ना, निवडणूक आयोगाला विचारू की तुम्ही पाच वर्ष काय करता?
गेला.
निवडणूक आयोगाला असं काय काम असतं? निवडणुकीचा आयुक्त जो कोण असतो, बरोबर आहे, तो तर पाच वर्ष तिकडेच असतो ना, मग तो काय करतो? यांना पाच वर्षामध्ये यंत्रणा उभी करता येत नाही का? आणि निवडणुका आल्यानंतर तुम्ही तुम्ही बोजा टाकताय या लोकांवरती, ही कुठची पद्धत? तुम्हाला माणसं नाही उभी करतायत? बरं, ही काय पहिली निवडणूक आहे का देशातली? किंवा आता आम्हाला समजतच नाही किती लागणार आहेत लोक आणि काय लागणार आहेत लोक. इतक्या निवडणुका झाल्या, तुम्हाला किती माणसं लागतात, कशाला माणसं लागतात, केव्हा माणसं लागतात, सगळं तुम्हाला माहिती आहे.
आणि कडक कारवाई केली जाईल. अरे मला असं वाटतं निवडणूक आयोगावरती निवड कडक कारवाई केली पाहिजे. पाच वर्ष झोपा काढता आणि निवडणुकीच्या तोंडावरती जागे होता. आणि ते काम काय असतं त्यांना?
अ, सर उद्या सर
सर, ये केवल मुंबई में नहीं लेकिन महाराष्ट्र भर में जितने भी शिक्षक हैं, स्कूल्स हैं सरकारी, उनमें ये पत्र गया हुआ है। तो मुंबई में जिस तरीके से आज आपके पास शिक्षक आए थे,
नहीं, देखिए, निवड ये इलेक्शन कमिश्नर जो है वो सिर्फ मुंबई के लिए नहीं है, महाराष्ट्र के लिए है. तो बात तो महाराष्ट्र की हो. मेरे हाथ में अभी जो पर्ची आई है वो मुंबई की है, लेकिन बाकी जगहों से भी, भी वहाँ पे जो शिक्षक है उनको भी यही नोटिस की गई होगी, तो सारी चीज़ों के बारे में बात होगी.
काही शाळेच्या
इसे लेकर।
सर
शिक्षकांवर एफ I R देखील झाल्याचं अशी पण माहिती आहे.
चेक करून मी सांगेन. माझ्यापर्यंत ते आलेलं नाही आहे, त्याच्यामुळे मी काही आत्ता त्याच्यावरती बोलू शकत
राज साहब, ये मसला जो चुनाव का है, क्या आप भी इस इन चुनाव में एन डी ए में शामिल होने वाले, ऐसी चर्चा, ये क्या सही है?
सर उद्या
माझा विषय वेगळा आहे. ज्याला निवडणुकीवरती बोलायचं त्याला मी निवडणुकीवरती बोलतो. हां, आलायत म्हणून विचारायचं नाही,
सर एक महत्व सर एक महत्त्वाचा मुद्दा उद्याच होणार आहे, महाराष्ट्राचा आहे म्हणून विचारते की विशेष अधिवेशन बोलवलेलं आहे आरक्षणाच्या संदर्भात, दोन दिवसीय.
आणि काही होणार नाही. हा विषय राज्याचा नाहीच आहे, हा केंद्रातला विषय आहे, सुप्रीम कोर्टातला विषय आहे. मी तुम्हाला मागच्या वेळेला सांगितलं होतं की ह्याच्यामध्ये टेक्निकल प्रॉब्लेम आहेत, ते सुटल्याशिवाय हे विषय पुढे जाणार नाहीत.
मग समजा जर या
हे सगळं झुलवलं जातंय, भुलवलं जातंय, बरं का? यातनं हाताला काही लागणार नाही. मी त्या दिवशी त्यांच्या समोरच जाऊन सांगितलं होतं ना की होणार नाही म्हणून, बरोबर की नाही?
बरोबर.
ठीक आहे,
सर, आशिष शेलार भेटून गेले तर.
धन्यवाद.